नमस्कार चमत्कार, आम्ही बाल कलाकार. आज स्वातंत्र्यवीर दादासाहेब उंडाळकर विद्यालयाच्या विद्यार्थिनी आपल्यासमोर सविनय सादर करत आहेत पथनाट्य.
होय होय, पथनाट्य. नायक नहीं खलनायक है तू, जुल्मी बडा दुखदायक है तू, एक वोट की तुझको क्या कदर, बस यार नफरत के लायक है तू, खलनायक है तू, खलनायक है तू.
अरे पण मतदाराला असं कोणी बोलतं का?
होय, ते खलनायकच आहेत.
पण का?
आम्ही नाही सांगत, जा.
ए काकी, ए मावशी, अगं हातातली कामं टाकून इकडे ये की.
अगं तू थांब गं, माझा आवाज बघ. आ मामे, आ मामा, इकडे या.
ए, तू थांब, असं बोलवलं ना येते. ओ काका, ओ मामा, इकडे या.
तुमचं राहू दे, तिकडे बघ कोण आहे. ओ तात्या, इकडे या. तुमचं सगळ्यांचं राहू दे, काकी, मावशी, बाप्पा. इथं कोण बसलंय बघायचंय? बघायचंय? आप्पा! आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाचं क्रेडिट कार्ड आहे. आप्पाचं थोडंच आहे बालपण. आप्पाचं पुढे लय लाड आहे. हो रे, हो रे, हो.
तुम्ही इथं काय तमाशा चालवलाय? तुम्ही इथं पथनाट्य करायला आलाय की आप्पाचा लाड?
होय होय, आम्ही इथे पथनाट्यच करायला आलोय. चला तर सुरुवात करूया.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. हो रे, हो रे, हो.
चला तर मग आता पथनाट्य सुरू करूया. अगं पण ताई, या पथनाट्याचा विषय तरी काय? पथनाट्याचा विषय आहे, चला मतदान करूया, लोकशाही बळकट करूया.
होय होय, लोकशाही बळकट करूया. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. हो रे, हो रे, हो.
आहो आहो, काय बाई माणूस आहे. आहो उठा, सकाळ झाली, उठा.
काय ग तुझी रोजची कटकट? आज सुट्टी आहे, आज तरी निवांत झोपू दे.
आज सुट्टी तुम्हाला सरकारने काय झोपायला नाही दिली आहे, मतदानासाठी दिली आहे.
आज मला सुट्टी, आज मी एन्जॉय करणार.
अहो आपलं राज्य बघा कुठे आणि बाकीचे राज्य बघा कुठे राहिले, तर तुम्हाला एन्जॉय करायचं पडलंय.
बरं ते सगळं जाऊ दे, आज मला सुट्टी आहे, आज आपण फिरायला जाऊया.
वा बाजूला, मी काय फिरायला नाही येणार, माझी मी तर बाई मतदानाला जाते.
चालतंय, तू मतदानाला जा, मी निवांत झोपणार आहे.
नायक नहीं खलनायक है तू, जुल्मी बडा दुखदायक है तू, नायक है तू, खलनायक है तू.
नाही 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 नाही, मी खलनायक नाही, मी नायक आहे. मला या देशाचा सुजल नागरिक व्हायचं आहे.
एक वोट की कीमत तुम क्या जानोगे आपका बाबू? एक वोट आपको पानी दे सकता है.
एक वोट आपको राशन दे सकता है. एक वोट हमें अच्छी शिक्षा दे सकती है.
एक वोट हमें अच्छा रोजगार दे सकता है.
एक वोट आपको अच्छा घर दे सकता है.
एक वोट हमें अच्छा नेता दे सकता है.
एक वोट आपको अच्छा आरोग्य दे सकता है.
एक वोट हमें अच्छा सरकार दे सकता है.
और एक अच्छा सरकार हमारा भविष्य बदल सकता है.
मतदानापेक्षा सर्वश्रेष्ठ काहीच नाही, म्हणून तर आम्ही
मतदान करणारच.
दुनिया वालों बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हिंदुस्तानी. हमने किया है वोट, तुम भी करो. हमने किया है वोट, तुम भी करो.
होरे होरे हो.
आज माझ्या बाळाचा वाढदिवस आहे. आज तुला 18 वर्ष पूर्ण झाली. अगं, केक आण माझ्या बाळासाठी. बाळा, तू सर्वांना बोलवलंयस ना?
हो, मी माझ्या मैत्रिणींना बोलवलंय.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sonu. Happy birthday to you.
Mummy, तुम्ही माझ्यासाठी गिफ्ट काय आणले?
ओ, हिला गिफ्ट काय आणलंय? अगं, तू 18 वर्षाची झालीस ना, म्हणून तुझ्यासाठी debit card, PAN card, ATM card आणि तुझ्यासाठी लायसन आणि गाडी पण फिक्स केलेली आहे मी.
Thank you पप्पा, I love you so much पप्पा. त्याचबरोबर आपण माझं मतदान कार्ड सुद्धा काढूया.
18 वर्षे झाली, येडीबिडी झालीस का तू? कशाला मतदान कार्ड? माझ्याकडे असून मी मतदान करतो का? तू सगळं मतदान करत नाही. मतदानाने कोणाचं भलं झालेलं आहे?
नाही बाबा, आता मी सज्ञान झाली आहे. मला सुद्धा मतदान करायचंय. मला सुद्धा लोकशाहीत सहभागी व्हायचंय. आपण जर मतदान केलं नाही तर आपल्या राज्याचं नेतृत्व योग्य माणसाच्या हाती न जाता अयोग्य माणसाच्या हाती जाईल. त्यामुळे मला सुद्धा मतदान करायचंय.
होय होय,
मतदान करायचंय. नायक नहीं खलनायक है तू.
कसं वाटलं तुला इतक्या लहान वयात?
खलनायक है तू, खलनायक है तू, खलनायक है तू.
नाही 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 नाही, मी खलनायक नाही, मी नायक आहे. या देशाचा सुजल नागरिक आहे. बरं झालं बाळा, तू माझे डोळे उघडले. आजपासून सगळ्यांनी मतदान करायचं आणि मतदानाशिवाय या जगात काही श्रेष्ठ नाही. म्हणूनच
आम्ही मतदान करणारच.
18 वरीस वोटिंगचं, 18 वरीस वोटिंगचं, 18 वरीस वोटिंगचं, 18 वरीस वोटिंगचं. होरे होरे हो.
किती पाकिट बाकी अजून दिल्लीवाले?
होता है क्या? दो बूंद मुझे पिला दे शराबी, पेट फिर होता है क्या?
हे वाढ मटण साहेबांना पैसे यावेळी साहेबांना लीड मिळायला पाहिजे, नाहीतर तुम्ही आणि मी आहे.
हो हो, साहेबांनाच लीड मिळणार. आता बघ कशी वापरत होते. ए तुझ्या मी इकडे या. यावर्षी आमचे साहेब उभे राहिले, त्यांनाच मतं द्यायची. नाही झालं तर? त्यांना पाकीट दिलेली नाही वाटते. ए, पाकीट आण.
हे घ्या तुमचं शासनाने आपल्या सर्वांनाच मतदान करण्याचा हक्क दिलाय, त्यामुळे आम्ही योग्य उमेदवारालाच आमचे मत देऊ.
का काय झालं?
आम्ही तुमच्या पैशाने आमचे मत विकत देणार नाही.
तुम्ही मत नाही करणार?
नाही.
तुम्ही आमच्या साहेबांना मत नाही करणार? थांबा. ए, उचला, उचला, उचला.
मी कार्यकर्ता, कार्यकर्ता ज्यानं विचार न करता साऱ्या आयुष्याला विसरलं. मी कार्यकर्ता. साहेब मात्र मोठ्या मोठ्या गाडीमधून फिरतो, मी मात्र रस्त्यावरती टिका मारून मारून मरतो. मी कार्यकर्ता. फॅशनच्या ट्रेंड सारखे मतदानाचे ट्रेंड, युवकांचा आवाज करा त्यावर सेट. जगाच्या नकाशावर तुमच्या नावाची छाप म्हणजे मतदान करा या गाण्यात रॅप. साहेबांचा बर्थडे तू करतोय जोरात, पण पोरांना नाही तुझ्या खायला घास. साहेबांनी कमवली इज्जत भारी, पण कुत्र्याचा मान तुला घरच्या घरी. काम असलं की फॅशनच्या ट्रेंड सारखे मतदानाचे ट्रेंड, युवकांचा आवाज करा. फॅशनच्या ट्रेंड सारखे मतदानाचे ट्रेंड, युवकांचा आवाज करा त्यावर सेट. जगाच्या नकाशावर तुमच्या नावाची छाप म्हणजे मतदान करा या गाण्याचा रॅप. साहेबांचा बर्थडे तू करतोय जोरात, पण पोरांना नाही तुझ्या खायला घास. साहेबांनी कमवली इज्जत भारी, पण कुत्र्याचा मान तुला घरच्या घरी. काम असेल तेव्हा तुझ्या खांद्यावर हात, निवडणुका झाल्या की ढुंगणावर लात. गावातील वातावरण खराब करून तेरा टी सेट आपण जाऊ मरून.
नेत्यांकडे आज इथल्या धनदौलतीचा जबाब आहे. नेत्यांकडे आज इथल्या धनदौलतीचा जबाब आहे, कारण या राजकारणाला भ्रष्टाचाराचा शाप आहे.
एका मताची किंमत काय अजून आम्हाला कळली नाही.
विचारांची क्रांती ज्योत अजूनही पेटली नाही.
सुशिक्षितांना गुन्हेगारीच्या वळणावरती वळवलं जातं. तत्वाने वागणाऱ्यांना आळशी भेटीस दिलं जातं.
नको असतात त्यांचीच नावे संसदेवरती कोरली जातात.
ज्याच्याकडे पैसा अमाप तोच सर्वांचा बाप.
जबाबदार नागरिक म्हणून कर्तव्य पार पाडायचं आहे. काय बी झालं तरी भावा यंदा मतदान करायचंय.
होय होय, यंदा मतदान करायचंय.
आता नाही झुरायचं, मागं नाही फिरायचं. कुणी बी काय बी सांगू द्या, पण भावा यंदा मतदान करायचं.
होय होय, यंदा मतदान करायचं.
ताई, माई, मावशी, अक्का, तात्या, नाना, दादा, काका, मतदानाचा आलाय मौका, घ्यायचा नाही आता धोका. मतदान केंद्रात जायचं आणि काय बी चालतं तरी भावा यंदा मतदान करायचं.
होय होय, यंदा मतदान करायचं.
उतू नका, मातू नका, घेतला वसा टाकू नका. उतू नका, मातू नका, घेतला वसा टाकू नका. मतदानाच्या सुट्टीकडे एन्जॉय म्हणून बघू नका.
मतदानाच्या सुट्टीकडे एन्जॉय म्हणून बघू नका. बलशाली भारत होण्यासाठी सहकार्य आता करायचं आहे. काय बी झालं तरी अप्पा यंदा मतदान करायचं आहे.
होय, यंदा मतदान करायचंय.
लग्नाला येत आहे, यात्रेला बी येत आहे, सण उत्सवाला बी येत आहे, सगळे कसं आनंदानं साजरं करताय, तसाच हा लोकशाहीचा उत्सव बी असाच आनंदाने साजरा करायचा आहे. काय बी झालं तरी मित्रा, यंदा मतदान करायचं आहे.
होय होय, यंदा मतदान करायचंय.